नमस्कार मित्रांनो, अनेक हिंदी मालिका आणि सिनेमांमध्ये काम करून बॉलिवूडमध्ये ठसा उमटवणारी अभिनेत्री म्हणजेच मराठमोळी अभिनेत्री अश्विनी काळसेकर. अश्विनीने 2009 बॉलिवूड अभिनेता मुरली शर्मासोबत लग्नगाठ बांधली. मात्र लग्नानंतर 16 वर्षांनंतरही या जोडप्याला मूल नाहीये आणि आता याबद्दलच अश्विनीने एका मुलाखतीत धक्कादायक खुलासा करत खंत व्यक्त केला आहे. आई होण्याची इच्छा असूनही स्वतःचं मूल नसण्याबाबत किडनीच्या त्रासामुळे आपण आई होऊ शकत नसल्याचा खुलासा अश्विनीने केला आहे. अश्विनी म्हणाली, मला किडनीचा त्रास होता आणि या वेळेला सरोगसीची फॅशनही नव्हती आमच्याकडे, इतके पैसेही नव्हते. डॉक्टर मला म्हणाले की तुमची किडनी भार उचलू शकत नाही, त्यामुळे तुम्ही स्वतःचे किंवा मुलाचे नुकसान कराल आणि मग हे होऊ शकलं नाही. मला मूल होऊ शकलं नाही. खरं तर हा नशिबाचा भाग आहे. मला वाईट तर खूपच वाटलं. मला पूर्ण वर्तुळात जगायचं आहे, पण ते शक्य झाले नाही. अभिनेत्री अश्विनी काळसेकर यांना लहानपणापासून एकच किडनी आहे. मात्र आई होऊ शकत नसल्याने अश्विनीने घरात दोन श्वान पाळले आहेत आणि त्यांनाच ती तिचं मूल मानते.